चला मुलांनो, आपण आज आकृती मोजणे हा भाग पाहूया पहा. आपण सगळ्याच आकृत्या पाहूया पहा. आता सुरुवातीला इथं पहा, ही आकृती दिली, याच्यामध्ये रेषाखंड किती विचारले पहा. मोजत बसलं तर उत्तर आपलं चुकतंय पहा. त्याच्यासाठी ह्या आकृत्या मोजण्यासाठी मी एक भन्नाट ट्रिक सांगणार आहे तुम्हाला प्रत्येक आकृतीसाठी. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, समजावून घ्या आणि या प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये अचूक सोडवा. आकृतीवरचे प्रश्न हे शिष्यवृत्ती परीक्षा, प्रज्ञाशोध परीक्षा, कोणतीही स्पर्धा परीक्षा घ्या, अगदी TETची परीक्षा आहे आता शिक्षकांची, त्याच्यात सुद्धा या आकृत्यांवरचे प्रश्न हे कंपल्सरी असतात म्हणजे असतातच. त्यामुळं आपण या आकृती मोजणे हा भाग आज घेऊयात पहा. पहा आता रेषाखंड मोजायचं फार सोपे ट्रिक आहे पहा. अगोदर जे भाग झाले त्या भागांना नंबर द्यायचे, 1, 2, 3, 4 आणि 5. आणि ह्या भागांची काय करायची, बेरीज करायची पहा. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5. मग पहा 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15. म्हणजे किती रेषाखंड आली त्याच्यामध्ये 15 आली पहा. दुसरी आकृती पहा, किरण. हा पण तसाच प्रश्न आहे त्याच सारखा. जे भाग पडले त्याला काय करायचंय, नंबर द्यायचे, 1 2 3 4. आता हा पुढचा भाग घ्यायचा नाही, कारण इथून पुढं हा बाणाचा भाग आहे, हा घ्यायचा नाही. आता या अंकांची सिंपल बेरीज करायची पहा. 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6, 6 आणि 4 10. म्हणजे या आकृतीत किती किरण आहेत, 10 आहेत. आता त्या पुढची आकृती बघा, कोन दाखवलेत पहा, आणि हे कोन किती आहेत हे मोजायचे पहा. मोजत बसलं तर नक्कीच एखादा कोन मोजण्याचा आपली गफलत होते किंवा गोंधळ उडतो आणि उत्तर चुकीचं निघतं. त्यापेक्षा ह्या ट्रिकनी पडदिशी सोडवायचं. जे भाग झाले त्याला नंबर द्यायचे 1, 2 आणि 3, आणि सिंपल त्यांची काय करायची बेरीज, 1 अधिक 2, 2 अधिक 3 बरोबर पहा 1 आणि 2 3, 3 आणि 3 6. म्हणजे ह्या आकृतीमध्ये 6 कोन आहेत. पुढे पहा त्रिकोण मोजायचे, इथंही तसंच, ही बेसलाईन म्हणजे या त्रिकोणाचा पाया आहे, याच्यावर जेवढे भाग झाले त्याला नंबर द्यायचे 1 2 3 4. आणि सिंपल याची काय करायची, बेरीज करायची, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. मग बघा 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. म्हणजे ह्या आकृतीमध्ये त्रिकोण किती येतं, 10. आता हा त्रिकोण आहे पहा तसाच आहे, पण या ठिकाणी 2 बेसलाईन दिल्यात पहा. हा जो पाय आहे याच्यावर पण त्रिकोण तयार झाले आणि या पायावर पण त्रिकोण तयार झाले. मग हे गणित दोन प्रकारे सोडवता येतं पहा, दोन प्रकारच्या ट्रिक आहेत पहा.
अगदी सोपं आहे, गोंधळून जायचं नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि ह्या ट्रिक लक्षात ठेवायच्या पहा. आता बेसलाईनला नंबर द्यायचे 1 2 3, इथं पण द्या 1 2 3. आता यांची जर बेरीज केली तर किती येईल? 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, आणि ही पण 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 अधिक 6 किती झाले? 12. किंवा काय करायचं, हे शेवटच्या बेसलाईनला नंबर द्यायचे ते 1 अधिक 2 अधिक 3 किती आले? 6. आणि किती पाया आहेत? 1 आणि 2 पाया आहेत पहा, 1 आणि 2. मग या 6ला काय करायचं? 2 ने गुणायचं, 6 दुने 12, म्हणजे किती उत्तर आले? 12. आता या प्रकारे असेल तर काय करायचंय बघा. आता एक खालचा जो पाया आहे त्याला आधी नंबर देऊन घ्यायचे, त्याच्यावरचे त्रिकोण काढून घ्यायचे आधी 1 2 3 4. पहा बेरीज करा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, म्हणजे याच्यावरचे किती झाले? 10 त्रिकोण झाले. आता इथं एक पाया दिला पहा 1 आणि 2, मग याच्यावरचे किती होतील? 1 अधिक 2 3 होतील पहा. आता परत इथं एक आहे म्हणजे हा एकच झाला पहा, म्हणजे हा एक झाला, म्हणजे किती झाले? 10 आणि 3 13 आणि 1 14 त्रिकोण झाले पहा. समजतंय तुम्हाला मी काय सांगते ती? आता ही एक आकृती, याच्यातले पण त्रिकोण तुम्हाला मोजायचे पहा. मग इथं सुद्धा जे रकाने दिले त्याला काय करायचं? नंबर द्यायचे पहा, 1 2 3 आणि 4. मग काय करायचं, सगळ्यात शेवटचा कोणता अंक आहे? 4, तो घ्यायचा आणि त्याला 2 ने गुणायचे, 4 दुने 8. आणि हे मोजलं तरी आपल्या लक्षात येतं पहा, हे 4, मग हा एक 5, हा एक 6, हा एक 7 आणि हा एक 8, असे 8 त्रिकोण तयार होतात पहा. आणखी आकृती आपण घेतोय पहा. चला पहा, ही पुढची आकृती बघूया. आता ह्या आकृतीला तसंच करायचं, आपण अगोदरची जी आकृती पाहिली त्याप्रमाणे नंबर द्यायचे, पण आता इथं 2 चौकोन दिलेले आहेत, इथं पण काय मोजायचे आहेत आपल्याला? त्रिकोण मोजायचे आहेत पहा. मग काय करणार, हे बाहेरच्याला आणि आतल्याला नंबर देऊन घ्यायचे पहा. पहा 1 2 3 4 5 6 7 8, परत आतल्याला 9 10 11 12 13 14 15 आणि 16. किती झाले तर 16 झाले. हे 16 घ्यायचे आणि त्याची सिंपल दुप्पट करायची, म्हणजे 2 ने गुणायचे, 16 दुने 32, म्हणजे ह्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत? 32. आता ही पण आकृती तशीच आहे पहा, पण याला आणखी एक त्रिकोण दिलेला आहे पहा. पुन्हा नंबर देऊ आपण, आतून नंबर देतो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16.
17, 18, 19, 20, 21, 22, 23 आणि 24. आता याची काय करायची? 24 भाग झाले, 24ची दुप्पट, 24 दुने 48, म्हणजे या आकृतीमध्ये 48 त्रिकोण आहेत. आणि आपण जर मोजत बसलो असतो तर आपलं उत्तर आलं असतं का? नाही. मग या भन्नाट ट्रिक लक्षात ठेवायची आणि त्या पद्धतीने आकृती मोजायची. आता ही एक आहे, याच्यात सुद्धा आपल्याला त्रिकोण बघायचे आहेत पहा. पण याच्यामध्ये अट अशी आहे की ह्या ज्या रेषा आहेत याच्यावर जे भाग झालेले आहेत ते सारखे पाहिजे. पहा आता इथे 1 आणि 2, इथे 1 आणि 2. पहा आता या आकृतीमध्ये 2 भाग झालेत, मग काय करायचे? मोजायचे आणि ह्या 2चा सिंपल काय करायचा? घन करायचा. 2चा घन करणे म्हणजे 2चा किती वेळा गुणाकार? 3 वेळा. म्हणजे काय झालं? बेदुने 4, 4 दुने 8, म्हणजे या आकृतीमध्ये 8 त्रिकोण आहेत. कसे आहेत पहा, 1 2 3 4 झालं, 5 6, हा एक 5, हा एक 6, हा एक 7 आणि हा एक 8 मोठा. ह्या रेषेमुळे तयार झालेले 2 2. पण हे जर या आकृतीत मोजत बसलं तर येईल का आपल्या लक्षात पुन्हा? मग ट्रिक लक्षात ठेवायची. अशी जर आकृती असेल तर फक्त रेषेवर झालेले भाग जर सारखे असतील तर काय करायचंय? त्याचा घन करायचा. आता भाग मोजून घेऊया आपण, 1 2 3, म्हणजे 3चा घन करायचा आहे, म्हणजे 3चा 3 वेळा गुणाकार करायचा आहे. 3 त्रिक 9, 9 त्रिक 27. हे आलं आपलं उत्तर. आहे की नाही सोपं? आकृती मोजणं एकदम सोपं. पहा आता ही पुढची आकृती पहा, याच्यात तर लगेच दिसतंय पहा आपल्याला, मोजावेच लागतात. काही आकृत्या अशा असतात की त्या ठिकाणी त्रिकोण मोजावेच लागतात. पहा आता ह्या आकृतीत किती त्रिकोण येतील पहा, 1 2 3 4 आणि हा मोठा एक 5, म्हणजे या आकृतीमध्ये किती त्रिकोण येतं? 5 त्रिकोण येत पहा. हा 4 आणि मोठा एक, मोठा मोठा एक त्रिकोण, म्हणजे असे किती त्रिकोण झालेत? 5 त्रिकोण झालेत पहा. चला आणखी काही आकृत्या बघूयात आपण. पहा ही आकृती, यातले पण आपल्याला त्रिकोण बघायचे आहेत. काय करायचंय? नंबर द्यायचे, 1 2 3 आणि 4, 4 भाग झाले म्हणून 4 नंबर दिले. सगळ्यात शेवटचा अंक कोणता? 4. याची काय करायची? दुप्पट. मग 4 दुने किती? 8. म्हणजे याच्यात किती त्रिकोण आले? 8 आले पहा. आता पुढचं नीट समजावून घ्या, इथं पण तसंच करायचं. आता याला किती त्रिकोण झालेत? 8. याच्यात किती झालेत? 8. तुम्ही म्हणणार झाले 16, पण उत्तर चुकतंय. बघा इथं जे 2 भाग जे आहेत हे सेपरेट, हे 2 डबे हे जिथं जोडलेत तिथं पण त्रिकोण तयार होतो. पहा कोणता त्रिकोण तयार होतो तुमच्या लक्षात येईल. पहा ह्या शिरोबिंदूजवळ एक त्रिकोण तयार होतो आणि पुन्हा ह्या शिरोबिंदूजवळ एक त्रिकोण तयार होतो. पहा हा. मग काय करायचं? शिरोबिंदू मोजायचे. हे 8 अधिक 8 आणि शिरोबिंदू किती? 2. शिरोबिंदूजवळ सुद्धा त्रिकोण तयार होतो.
म्हणजे किती झाले? 8 आणि 8 16, 17, 18. मग काय करायचं, प्रत्येकाचे 8 8 आणि शिरोबिंदू त्याच्यात ऍड करायचे. पहा हे तोंडी काढू शकतो आपण ट्रिकनुसार. 8 8 8, बघा 8 अधिक 8 अधिक 8 आणि शिरोबिंदू किती येतं? 1 2 3 4. हे पण इथं काय करायचे, ऍड करायचे. पहा शिरोबिंदू हे पण ऍड करायचेत. आणि पहा प्रत्येक शिरोबिंदू जवळ एक एक त्रिकोण तयार झालेला पहा मोठा. पहा लगेच लक्षात येतं आपल्याला पाहिलं की. मग 8 8 दुनी 16, 8 त्रिक 24, 25 26 27 28, म्हणजे या आकृतीमध्ये किती त्रिकोण तयार झाले? 28. आहे की नाही सोपं? आता ही आकृती बघा तुम्ही, या आकृतीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने येणार. पहा पहा आता इथं या आकृतीचे किती झाले? 8. या आकृतीचे किती झाले? 8. या आकृतीचे किती झाले? 8. बघा 8 अधिक 8 अधिक 8. आता शिरोबिंदू बघा, जे डबे जोडले तिथले पहा, इथं या शिरोबिंदू जवळ एक झालाय पहा, हा एक. त्याच्यानंतर हा शिरोबिंदू याच्याजवळ सुद्धा हा एक त्रिकोण झालाय पहा. त्याच्यानंतर हा शिरोबिंदू याच्याजवळ 2 त्रिकोण झालेत पहा, हा एक आणि हा एक, म्हणजे इथं 2 शिरोबिंदू धरले जाणार, 1 2 3 4. मग शिरोबिंदू किती झाले? 4. शिरोबिंदू जवळ किती त्रिकोण तयार झाले? शिरोबिंदू जवळ त्रिकोण, शिरोबिंदू जवळ 4 झाले. पण आणखी एक त्रिकोण तयार होतोय पहा, तो कोणता आहे तो पहा. जर आपण बघितलं तर हा मोठा त्रिकोण पहा, हा मोठा त्रिकोण तयार झाला पहा, म्हणजे आणखी एक त्रिकोण तयार होतोय. म्हणजे 8 दुनी 16, 8 त्रिक 24, 25 26 27 28 आणि 29. याच्यात किती त्रिकोण तयार होतात ह्या आकृतीमध्ये? 29 तयार होतात पहा. आता ही पुढची आकृती बघा, याला सुद्धा जे बाहेरचे त्रिकोण तयार झालेले आहेत, अशी जर चांदणी असेल, 2 त्रिकोण न काढता या प्रकारे जर काढलेली असेल तर बघा 1 2 3 4 आणि 5, हे 5 त्रिकोण अधिक प्रत्येक शिरोबिंदू जवळ एक तयार होतो पहा. आता हा शिरोबिंदू, आता या शिरोबिंदू जवळ कोणता त्रिकोण तयार झाला? हा. असे प्रत्येक शिरोबिंदू जवळ होतात पहा. मग शिरोबिंदू किती येते? 1 2 3 4 आणि 5, म्हणजे शिरोबिंदू जवळ किती त्रिकोण तयार झाले? 5. म्हणजे या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत? 10 त्रिकोण आहेत. ट्रिक लक्षात येते का? व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, घाबरून जाऊ नका, गोंधळून जाऊ नका, व्हिडिओ परत परत पहा आणि ही सांगितलेली ट्रिक समजावून घ्या, म्हणजे आकृतीवरचा प्रश्न याचे मार्क तुम्हाला नक्की मिळतील पहा.
चला आणखी नवीन आकृत्या आहेत पहा. आता ही चांदणी, पण याच्यात 2 त्रिकोण दिसतात पहा असे. मग याच्यात किती त्रिकोण तयार होतील ते काढायचे पहा आपल्याला. त्रिकोण काढायचे पहा. मग काय करायचंय, अगोदर बाहेरच्या याला ना नंबर द्यायचे 1 2 3 4 5 आणि 6, हे 6 त्रिकोण झाले. आणि नंतरचे त्रिकोण कोणते झाले पहा. हा मोठा एक, हा एक झाला आणि हा एक झाला पहा. म्हणजे हे 2 त्रिकोण त्याच्यामध्ये ऍड होतील. म्हणजे ह्या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत, 8 त्रिकोण आहे पहा. आता हे आपण शिकलोय पहा. आता हे जे डमरू दिसतंय या डमरूतले किती त्रिकोण आहेत ते मोजायचे पहा. पण एवढी आकृती आपण शिकलेलो आहे. काय खाली झालेल्या भागांना काय करायचे, नंबर द्यायचे आणि त्याची बेरीज करायची. 1 2 3 4 आणि 5. इकडं पण नंबर द्या 1 2 3 आणि 4. आता याची बेरीज करा, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15. म्हणजे ही जी आकृती आहे याच्यात किती त्रिकोण झाले 15. आणि याच्यात किती होतील पहा, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. मग हे 10 आणि 15 किती होतील 25. म्हणजे या आकृतीमध्ये किती त्रिकोण येतं 25 त्रिकोण. इथं पण तसंच आहे पहा. आता ही आकृती आपल्याला अवघड वाटते पहा, पण अवघड नाहीये पहा. काय होणार इथं, हा वरचा त्रिकोण सेपरेट होणार पहा. मग याचे किती भाग झाले 1 2 3 आणि 4. याची बेरीज करायची. किती बेरीज झाली, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. आणि ही आकृती पण आपण शिकलो पहा. याची काय करायची तुम्हाला, नंबर देऊन दुप्पट करायची पहा. मग नंबर द्या 1 2 3 4 5 6 7 आणि 8. 8ची दुप्पट किती झाली 16. म्हणजे 16 आणि 10 किती झाले 26. म्हणजे ह्या आकृतीमध्ये किती त्रिकोण येतं 26 त्रिकोण आहेत पहा. आता ही आकृती पहा, ही पण आकृती आपली झालेली आहे पहा. याच्यात काय करतो आपण, मोजून काढतो पहा. 1 2 3 आणि 4 आणि हा मोठा 1, म्हणजे किती त्रिकोण आहे त्याच्यात 5 त्रिकोण आहेत पहा. मग आता ही जर आकृती पाहिली तुम्ही, ही जर आकृती पाहिली तर ह्या आकृतीमध्ये पहा हे आतले 4, 1 2 3 4 पहा, 1 2 3 4 हे 4. आता हा जो मोठा त्रिकोण आहे बाहेरचा त्याचे 4. आता 1 2 3 आणि हा मोठा 1 4 आणि सगळ्यात मोठा 1. म्हणजे ह्या आकृतीमध्ये किती त्रिकोण झाले मग 9 त्रिकोण झाले. किती झाले 9. मग लक्षात कसं ठेवायचं, आतला हा त्रिकोण आहे याचे 4, त्याच्यानंतर ह्या त्रिकोणाचे 4, नंतर याचे 4 आणि सगळ्यात मोठा जो आहे तो 1. असे किती झाले मग 4 आणि 4 8 आणि 4 त्रिक 12 आणि 1 13 त्रिकोण झाले. किती त्रिकोण झाले 13 त्रिकोण झाले. हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, या ट्रिक समजावून घ्या आणि यावर आलेले प्रश्न व्यवस्थित सोडवा. बघा आता आणखी काही 2-4 आकृत्या राहिलेल्या आहेत पहा, त्या आपण बघूया. किंवा या प्रकारचे प्रश्न कसे आहेत याच्यासाठी तुम्हाला सराव महत्त्वाचा आहे. ती ट्रिक लक्षात ठेवावी लागणार आहे पहा. ती ट्रिक जर लक्षात ठेवली तुम्ही प्रत्येक आकृतीची ती, तर तुम्हाला त्रिकोण किंवा आकृती मोजणे हा भाग खूप सोपा वाटेल पहा. आकृत्या अशा असतात की ते आपल्याला मोजाव्याच लागतात पहा. इथं पहा किती त्रिकोण येतो, सोपं आहे. हा एक आणि मोठा एक, म्हणजे 1 आणि 2, दोनच त्रिकोण आहे. इथं बेरीज करायची नाही, एक एक नंबर द्यायची आणि किती येते 1 आणि 2, दोन त्रिकोण. इथं पहा 1 1 1 1 म्हणजे 4 त्रिकोण झाले पहा. आता इथं पहा, इथं किती त्रिकोण आहेत पहा. अगोदर जेवढे रकाने झाले तेवढ्या रकान्याला नंबर द्यायचे, 1 2 3 4 5 आणि 6, 6 त्रिकोणी. आता बघा हा जो केंद्रबिंदू आहे, सॉरी शिरोबिंदू, हे जे शिरोबिंदू आहे ह्या प्रत्येक शिरोबिंदूजवळ 2 त्रिकोण झाले पहा. हा एक, एक आणि हा दुसरा. ह्या शिरोबिंदूजवळ सुद्धा 2 झाले पहा. ह्या शिरोबिंदूजवळ सुद्धा 2 झाले, म्हणजे प्रत्येक शिरोबिंदूजवळ 2 2, मग शिरोबिंदू किती येतं 3, म्हणजे परत किती झाले तर 6 त्रिकोण तयार झाले पहा. शिरोबिंदूजवळ 2 2 त्रिकोण तयार झाले पहा. आणि आता बघा हा जो मधला बिंदू आहे इथं सुद्धा 3 त्रिकोण तयार होतात पहा. कोणते होतात पहा, पहा हा एक, त्याच्यानंतर हा दुसरा आणि हा तिसरा. म्हणजे मधल्या शिरोबिंदूजवळ किती तयार झाले, मधल्या बिंदूजवळ 3 त्रिकोण तयार झाले पहा मधल्या बिंदूजवळ. आणि नंतर सगळ्यात मोठा हा एक, म्हणजे किती त्रिकोण तयार होतील पहा, सगळ्यात मोठा म्हणून किती त्रिकोण तयार होतील पहा, 6 आणि 6 12, 13 14 15 आणि 16. या आकृतीमध्ये किती त्रिकोण तयार होतील 16. आता ही जी नवीन आकृती याच्यात एक ट्रिक आहे पहा खूप छान. हे असं मोजायला गेलं तर गोंधळून जातो, लक्षात येत नाही पहा त्रिकोण कुठं झाला काय झाला. मग काय करायचं पहा, हे बेस लाईनला जेवढे भाग झाले ते घ्यायचेत पहा. बेस लाईनला किती भाग झाले त्याला नंबर द्यायचे पहा, 1 2 3. ते असे उभे मांडून घ्यायचेत पहा, 1 2 3. सोपं आहे पहा, अवघड नाही, समजावून घ्या फक्त, व्हिडिओ स्किप करू नका, पहा शेवटपर्यंत म्हणजे लक्षात येईल पहा. आता 3 भाग झालेत, ह्या एकच्या पुढे एकच लिहायचं आहे पहा. मग आता काय करायचंय, एकच्या पुढे एक लिहिला, मग या दोन्हीची बेरीज करा. 1 आणि 2 किती झाले 3, ते इथं लिहा. परत हे 3 आणि 3 किती झाले 6, ते इथं लिहा पहा. आणि आता काय करा पहा, यांची बेरीज करा, 6 आणि 3 9 1 10 झाले पहा. पण आता पुढचं फार महत्वाचं आहे पहा, आता काय करायचं, सुरुवातीला जो हा आहे 6, इथं फुली मारायची, मग बरोबर परत फुली, असं अल्टरनेट करत जायचं पहा किती मोठा असेल. मग जो बरोबरचा अंक आला तो याच्यात मिसळायचा आहे पहा. म्हणजे 10 आणि 3 13, 10 आणि 3 13, किती याच्यामध्ये ह्या आकृतीमध्ये किती होणार, 13 त्रिकोण तयार होणार पहा. तसंच ह्या आकृतीचा आहे पहा. आता आपण काय करणार पहा, अगोदर काय करणार, जे खालचे भाग झाले जरा अवघड जातं समजून घ्यायला, पण एकदा का डोक्यामध्ये ते बसलं ट्रिक की आपण कितीही मोठी अशी आकृती दिली तर चुटकीसरशी त्याचं उत्तर काढणार पहा. काय करायचं, नंबर द्यायचे ते 1 2 3 आणि 4, ते एका खाली एक मांडून घ्यायचे, 1 2 3 आणि 4. आता एकच्या समोर एकच लिहायचा. मग आता ह्या 2ची आणि 1ची बेरीज करायची, किती आली 3. मग आता ह्या 3ची आणि 3ची बेरीज केली, किती आली 6. आता काय करायचंय, या 6ची आणि 4ची बेरीज करायची, किती आली 10. आता यांची सगळ्याची बेरीज करून घ्या, 10 आणि 6 16, 17 18 19 20, किती आले 20. आता मी तुम्हाला काय सांगितलंय, खालून वरती पहिली फुली मारायची, नंतर बरोबर, परत फुली, परत बरोबर, असं अल्टरनेट करायचं पहा. पण पहिली फुली मारायची एवढं ध्यानात ठेवा, पहिली फुली नंतर बरोबर, परत फुली, परत बरोबर. आता जे बरोबरचे अंक आहेत पहा, आता हे 20 आलेत की नाही पहिले त्रिकोणी, हे बरोबरचे अंक आहेत ते त्याच्यात मिसळायचे पहा, 6 आणि 1, मग काय झालं 20 आणि 6 26 आणि 1 27. म्हणजे ह्या आकृतीमध्ये 27 त्रिकोण आहेत. म्हणजे आकृती मोजणे ह्याच्यामध्ये त्रिकोण कसे मोजलेत आपण हे तुमच्या लक्षात आलं का? हा व्हिडिओ थोडासा लांब झालाय, पण ह्या आकृतीमध्ये तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे. त्यामुळे हे काय करा, तुम्ही पुन्हा पुन्हा व्हिडिओ पहा, त्याची ट्रिक समजावून घ्या, त्या पद्धतीने पाटीवर सराव करा आणि यासारखे प्रश्न जर परीक्षेत आले तर नक्की बरोबर सोडवून त्याचे मार्क मिळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आशा मॅडम या चॅनलला काय करा, सबस्क्राईब नक्की करा.